ओळखत हो मी अरविंद बेंडगा यूट्यूबर. पण आपल्या समाजात नेहमीच असं घटना घडत, त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवून लोकाला, म्हणजे आपल्या आई काकीही तिला जागृत करायचा प्रयत्न करत राहा. मुळात काय आहे, आपली समाजाची पोरगी आहे ती तर आहे, पण माणूस म्हणून ही घटना घडली ती फार दुःखद आहे. एका छोटीशी येत जेवण भाजी करून निजून जात, पण आपली पोरगी शाळेत जाय, त्याला कोण कसे नजरेनी नांग, वाटलं कोण मिलं, कारण ती पोरीसोबत जी घटना घडली ती एका दिवसात त्यांनी आज पकडून आजच ती अत्याचाराची घटना घडवली हवी असं नाही, बरोबर ना? तो आधीपासून नांगत ही पोरगी एकटी असते, हिच्या घरी कोणी नाही राहत, म्हणजे आई वडील कामाला जात. तर एखाद वेळेस आपली पोरी कुठं जात हवी अंजान जाग्यावर किंवा शाळेत जात हवी, तर एखाद्या पोरीला कोण नांगत हवा तर घरी आल्यानंतर आपला आई वडील म्हणून आपली एक जबाबदारी का नुसता विचारा तरी पाहिजे. म्हणजे आता वडिलाला तर सांगाया पोरी घाबरतूच, पण एक आईला फ्रेंड म्हणून पोरगी सांग काय मला यो काय तो असा नांगत होता, इशारा करत होता, काय ना काय क्लू त्या पोरीला माहीत पडच ना, बरोबर ना? पण आपण विचारत नाही. तर कुठंतरी आपल्या आई ही आपले पोरी इकडं तिकडं बाहेर कुठं जात हवं तर त्या गोष्टी विचारला पाहिजे. ही एक आता सोशल मीडियामुळं किंवा आदिवासी एकता परिषदने ही गोष्ट हाताळली, ही घटना बाहेर काढली किंवा इतर सर्वांनी ही गोष्ट बाहेर काढली तर आज माहीत झाली. पण अशा घटना आपल्या पालघरमध्ये पूर्ण देशात कुठे घडत होत्या, बरोबर ना? ही तर माहीत झाली तर आज आपली इथं आली, पण अशा कोड्याक तरी गोष्टी हव्या, असं कितीतरी अत्याचार हवं जे आजवरी आपल्याला माहीत नाही, बरोबर ना? याच्यासाठी एक आपल्या घरचं आई वडील म्हणून आपली जबाबदारी आहे. आपली पोरगी शाळेत जात हवी, कॉलेजला जात हवी, नाही तर एखाद्या अंजान ठिकाणी जात हवं तर एक विचारा, काय बाई तू शाळेत गेलीस, रत काय, कोणी विचार काय, बोलव काय, त्याच्यावरून आपल्याला समज काय आपली पोरगी व्यवस्थित सुरक्षित जाय का नाही, बरोबर ना? तर ही गोष्ट कुठंतरी आपले आई वडील पण दुर्लक्ष करत आपले पोराकडं किंवा पोरीकडं, तर ती गोष्ट आहे. तर त्याच्यामुळं आई वडिलांनी जागृत होणं गरजेचं आहे. आपली विचारत नाही, कामावर जाऊ हटून येऊ, रोजचे निजू. तर ती एक गोष्ट मला सांगावीशी वाटली काय आई वडिलांनी पण ती गोष्ट लक्षात घ्या पाहिजे, बरोबर ना? जोहार, जय आदिवासी. दोन शब्द मांडलं. ये घटनेचा निषेधार्थ एक मी व्हिडिओ पण बनवला, तो तुम्ही नांगला असेल नसेल, पण अशी घटना पहिल्यांदा आपल्या भागात ती नजरेसमोर आली. आजवरी आपली अशा घटना फक्त मोबाईलवर न्यूजवर नांगत होतं, अरे आज तर तिकडं अशी घटना झाली, आज तिकडं अत्याचार झाला. पण ती घटना आज आपली ऐकून नांगून होती, ती घटना आपल्याकडं आलं, पण फक्त आपली नांगूनच राहून तर हे आता अजून पुढे पण होत राहते ना, बरोबर ना?
त्याच्यासाठी आपल्याला आज यो आक्रोश मोर्चा काढणं गरजेचं आहे, कारण याच्या पुढे एखाद्याने असा विचार जरी डोक्यात केला तरी त्याला या मोर्चाचा एक मेसेज जाईल, काय असा विचार करणं पण चुकीचं आहे, बरोबर ना? याच्यासाठी आपली मोर्चा मुळात काढला असं मला तरी वाटतं. तर एक माणूस म्हणून प्रत्येकाने ये मोर्चामध्ये सर्वजण सहभागी झालं तर हीच खरी आपली माणुसकी. म्हणजे समाज बाजूला ठेवून मी सांगेन, माणूस म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे, कारण या घटना होया नाही पाहिजेत. याच्यासाठी आज आपली माणूस म्हणून आलं तर जो संबंधित व्यक्ती जो कोणी हवा त्याला कडक शिक्षा, फक्त फाशी देना, त्याला मारून टाकला तर तो झटक्यात मरेल, बरोबर ना? त्याला तडपवून तडपवून मारा पाहिजे, आगीचा डांबला पाहिजे, आगीखाल डांबा, हातपाय कापा, काहीतरी करा. त्याला फाशी दिली तर त्याला त्रास तर काहीच होत नाही, दोरी बसली म्हणजे तो 2 मिनिटात खलास. त्याला यातना झाली पाहिजे. त्या आपल्या बहिणीवर एवढी मोठी घटना झाली, ती छोटीशी मुलीला किती यातना झाली हवी, रडली हवी बिचारी, काय काय झाला असेल, पण बिचाऱ्याला माणूस म्हणून दया नाही आली, बरोबर ना? तर त्याला फाशी तर झालीच पाहिजे, पण फाशी अगोदर त्याला भरपूर असा टॉर्चर केला पाहिजे, शॉक लावा त्याला, सलियानी मारा, हातपाय तोडा, डोळे फोडा ना, नंतर त्याला फाशी द्या. एवढंच बोलून थांबतो. जोहार, जय आदिवासी, धन्यवाद.